मनाचा झरा जर निर्मळ असेल तर मग जीवनरूपी तळ्यामध्ये गाळ साठत नाही असं म्हटलं जातं. तात्पर्य, आपण आपलं मन कसं निर्मळ राहील याच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. हेवे दावे, कट कारस्थान, कुणाच्याही विषयी मनामध्ये उत्पन्न होणारा द्वेष, मत्सर, राग या सगळ्या गोष्टींना जर फाटा देता आला तर स्वतःचं आयुष्यच शांत, निर्मळ झऱ्यासारखं नक्की होऊ शकतं. शेवटी हे मानवी जीवन आहे. कुठेही मनामध्ये कोणाच्याही विषयी जर कटुता, राग, द्वेष, मत्सर हे सतत मनाच्या कुठल्या कोपऱ्यात राहणार असेल तर हे मानवी आयुष्य नीटपणे आपल्याला जगता येत नाही, हे अनंत उदाहरणांवरनं सिद्ध झालेलं आहे. मग व्यवस्थित आयुष्य जगणाऱ्या माणसांच्या, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात त्याच्या या जीवन प्रवासामध्ये एक तरी व्यक्ती अशी असते की जिच्याविषयी त्याला खूप मोठं मनापासून काहीतरी वाटत असतं. काही योग असे असतात की त्या व्यक्तीच्या विषयी तो माणूस कोणाच्याही समोर काहीही बोलू पण शकत नसतो, पण त्या व्यक्तीला तो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत विसरू पण शकत नसतो. आणि निर्मळ जीवन जगताना जेव्हा तुमचं मन एखाद्या स्वच्छ पाणी असलेल्या निर्मळ झऱ्यासारखं होतं, तेव्हा अशा पद्धतीने तुमचं प्रतिबिंब तुम्हाला जेव्हा स्वच्छ दिसायला लागतं तेव्हा जगण्यातली मजा काही औरच असते. अगदी वेगळ्याच तऱ्हेने तुम्हाला तुमचं आयुष्य छानपैकी चेहऱ्यावर एक मस्त हास्य ठेवत, जो भेटेल त्याला आनंद वाटत आणि देवानी आपली जर ओंजळ भरून वाहण्या इतकं दिलं तर त्या ओंजळीतले चार दाणे कोणाला तरी मदत म्हणून देण्याची प्रवृत्तीसुद्धा मनामध्ये जागृत ठेवत खूप मोठा आनंद मिळवत तुम्हाला हे मानवी आयुष्य जगता येतं, यामध्ये काहीही शंका नाही.